आयुष्यमान भारत योजनेबाबत मोदी सरकारने मोठा निर्णय घेतलाय. आता 70 वर्षावरील सर्व नागरिकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळणार आहे. सर्व उत्पन्न गटातील 70 वर्षावरील सर्व नागरिकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळणार आहे. पीएम मोदींच्या कॅबिनेटने याबाबत मोठा निर्णय घेतलाय. भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणूक जाहीरनाम्यात आश्वासन दिलं आहे, ते आता मोदींकडून पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे. आता भारतातील 70 वर्षावरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला आयुष्यमान भारत आरोग्य विमा योजना अंतर्गत लाभ घेता येणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुधवारी 11 सप्टेंबर 2024 रोजी ही माहिती दिली. 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार दिले जातील, असंही त्यांनी सायंकाळी उशिरा मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सांगण्यात आले आहे. तर याचा फायदा 6 कोटी ज्येष्ठ नागरिक आणि 4.5 कोटी कुटुंबांना होणार आहे. या योजनेअंतर्गत आधीच समाविष्ट असलेल्या कुटुंबांना त्यांच्या कुटुंबातील ज्येष्ठांसाठी 5 लाख रुपये अतिरिक्त कव्हरेज मिळणार आहे. केंद्राच्या नव्या निर्णयानुसार 70 वर्ष आणि त्याहून अधिक वयाने भारतीय नागरिक त्याची सामाजिक आर्थिक स्थिती विचारात न घेता आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेता येणार आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत नवीन अद्वितीय कार्ड जारी केले जाईल. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आधीच समाविष्ट केलेल्या कुटुंबातील 70 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना स्वतःसाठी वार्षिक 5 लाख रुपयांपर्यंत आर्थिक टॉपअप कव्हर मिळेल. आयुष्यमान भारत अंतर्गत 70 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिरिक्त कव्हरेज दिले जाईल. याशिवाय मोदी सरकारने आणखी 5 मोठे निर्णय घेतले आहेत. यामध्ये जलविद्युत प्रकल्पांसाठी पायाभूत सुविधा सक्षम करण्यासाठी खर्चासाठी अर्थसंकल्पीय सहाय्यक योजनेतील दुरुस्तीला मंजुरी देण्यात आली आहे. सार्वजनिक वाहतूक प्राधिकरणाच्या वतीने ई बस खरेदीच्या आणि संचलनासाठी पीएम ई बस सेवा पेमेंट सुरक्षा यंत्रणा PSM योजना समावेश करण्यात आला आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजना IV PMGSY IV clearance अंमलबजावणी करण्यात येणार आहे. 2 वर्षाच्या कालावधीत 10,900 कोटी रुपयांसह खर्चासह नाविन्यपूर्ण वाहन प्रोत्साहन योजनेतील PM electric ड्राईव्हला क्रांतीला मंजुरी देण्यात आली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.